खरं म्हणजे या ठिकाणी जापानी वास्तुकलेवर अधिक भर देण्यात आला. आधारित पगोडा, सुंदर म्युरल्स, आकर्षक बगीचा, रंगीबेरंगी फुले आणि विशेषतः संविधान उद्देशिकेचा कार्व्हिंग वर्कसह केलेला शिलालेख हे केवळ सौंदर्य नाही तर प्रेरणास्त्रोत ठरेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
ते कशी वास्तू असावी असे हे म्युरल तुम्हाला पाच म्युरल या ठिकाणी दिसत आहेत. हा अशोक स्तंभाची कल्प संकल्पना, हा जा-, जापानी थाई कलाकृतीवर आधारित हा पगोडा, बाहेर जो पंधरा फीट उंच असा संविधान स्तंभ आहे. बंधूनो, अभिमानाची बाब आहे.
तर विचार करा की जापनीज लोकांमध्ये, विशेषतः Buddhist देशातल्या लोकांमध्ये, फक्त जपानच नाही, व्हिएतनाम असेल, कंबोडिया असेल, लाओस असेल, थायलंड असेल, अनेक देशामध्ये आचरण खूप महत्वाचं आहे. तुम्ही कुठेही गेला तर ते तुम्हाला इतक्या अदबीने नमोद्दाय करतील, नमस्कार करतील. तर हे आचरण जे आहे, मैत्री आहे, करुणा आहे, प्रज्ञा आहे, सहनशीलता आहे, हे आचरण आपल्यामध्ये येण्याची आवश्यकता आहे. आणि हे जर आचरण आलं तर आपण खूप चांगले Buddhist म्हणून आपला एक लौकिक होऊ शकेल.
आम्ही पहिली रॅली दोन हजार दहा रोजी इथून थंडीत सव्वा पाचला आम्ही इथून निघालो आणि इंदोरा विहारावर गेलो. आपले धम्मगुरू ससाईजी भंतेजी हे साडेचार वाजल्यापासून खाली इंदोरा विहाराजवळ त्या, अ, पुतळ्याजवळ वाट पाहत होते, कारण त्यांना असं वाटलं की पहिलाच मी तेव्हा नवीन होतो, मी भिक्खू झालेलो नव्हतो, श्रामणेरच होतो आणि ते खाली वाट पाहत पाहत बसले होते. जेव्हा आम्ही गेलो त्यांना इतका आनंद वाटला.
उत्तर नागपुरातील नझूल कॉलनी बेझनबाग येथे शहरातील पहिले अद्वितीय Buddhist आणि संविधान थीम पार्क उभारण्यात आले असून या पार्कचे उद्घाटन आमदार डॉक्टर नितीन राऊत यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. सामाजिक कार्यकर्ते, विद्वान, नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या या सोहळ्याने नागपूरच्या सामाजिक सांस्कृतिक जीवनात नवा अध्याय लिहिला आहे.
समारंभाचे प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते अशोक कोल्हटकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पूज्य भदंत नागाप्रकाश यांनी भूषविले. भाग्यश्री रहाटे यांनी प्रभावी सूत्रसंचालन करत कार्यक्रमात उपस्थित जनसमुदायाला समतेच्या, करुणेच्या आणि संविधानिक मूल्यांच्या दिशेने प्रेरित केले. या थीम पार्कची संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांपासून प्रेरित आहे. बुद्ध, भारतीय संविधान, अशोक स्तंभ या वैचारिक प्रतिकात्मक त्रयीने हे सुसज्ज आहे. पार्कमध्ये बौद्ध तत्वज्ञानातील करुणा, मैत्री आणि प्रज्ञेचे संदेश तसेच भारतीय संविधानातील स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या मूल्यांचे सुसंवादित दर्शन घडते. डॉक्टर नितीन राऊत यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना असे म्हटले की संविधानिक संस्कृतीच्या वैचारिक वारसाचे जिवंत स्मारक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या समतेच्या आणि मानवतेच्या तत्वांवर भारताचा संविधानाचा पाया रचला, त्या विचारांचा प्रचार व प्रसार या उद्यानातून नव्या पिढीकडे होईल. या उपक्रमामुळे नागपूर शहरात सामाजिक ऐक्य, वैचारिक जागरूकता आणि संविधानिक मूल्यांच्या प्रसाराला नवे अधिष्ठान मिळणार आहे. बौद्ध दर्शन आणि भारतीय लोकशाहीचा संगम असलेले हे थीम पार्क.
सर्वांना जय भीम. आज या कार्तिक पौर्णिमेच्या शुभ पर्वावर एक ऐतिहासिक कार्य आपल्या या प्रभागामध्ये होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भदंत नागाप्रकाश, त्याचप्रमाणे हे कामं करण्याकरता मला ज्यांनी प्रवृत्त केलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे कार्य करू शकलो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी होतं, असे उत्तर नागपूरचे आमदार, राज्याचे माजी पालकमंत्री नितीन भाऊ राऊत कार्य या कामामध्ये मला लाभलं आणि त्यांच्या कोणताही कामाचा प्रस्ताव देताना एका नगरसेवकाचं पत्र लागते, तर ते मी किशोर जिचकार साहेबांचं पत्र जोडत गेलो आणि वासनिक साहेबांनी ते फाईल मंजुरी करत गेली आणि आर्किटेक्ट उदयदत्त गजबे साहेबांनी त्यांच्या त्यांनी कलाकृती आणि स्थापत्य ह्या ज्या नवीन संकल्पना Buddhist थीम पार्कबद्दल आणि संविधानाबद्दल त्यांनी त्यांच्या कल्पनेतून आम्ही त्यांच्या प्रस्तावेत प्रस्ताव म्हणजे त्यांचा प्रस्ताव आम्ही लिहित होतो आणि ते सर्व समोर आम्ही फाईल वाढवत होतो. तर असे किशोर जिचकार साहेब नगरसेवक माझे, त्यांच्या प्रथमतः मी शब्दसुमनाने स्वागत करतो आहे. त्यांचे मला या कामात फार मदत झाली. त्याचप्रमाणे आर्किटेक्ट कल्पना ते कशी वास्तू असावी असे हे म्युरल तुम्हाला पाच म्युरल या ठिकाणी दिसत आहेत. हा अशोक स्तंभाची कल्प संकल्पना, हा जापानी थाई कलाकृतीवर आधारित हा पगोडा, बाहेर जो पंधरा फीट उंच असा संविधान स्तंभ आहे, बंधूनो, अभिमानाची बाब आहे की पंधरा वर्ष अगोदर इजेट खोबरासाहेब झेडपीचे सीओ होते, त्यांनी जिल्हा परिषदमध्ये संविधान चळवळ राबवली. मी त्यावेळेस नागपूर महानगरपालिकेच्या जनसंपर्क आणि प्रोटोकॉल ऑफिसर होतो. मला असं वाटलं की इजेट साहेब आपल्या झेडपीमध्ये ती संकल्पना राबवतात, तर मी का बरं महानगरपालिकेमध्ये आपला संविधान चळवळ का राबवत नाही? तर मी जनसंपर्क अधिकारी असताना तीन लाखाच्या माझ्या जो माझ्या आमच्या खर्चाचा फंड असतो माझ्या जनसेवा विभागाच्या, तीन लाखाच्या मी संविधानाच्या फ्रेम तयार केले आणि प्रत्येक महानगरपालिकेच्या शाळेमध्ये, झोनमध्ये, झोन कार्यालयामध्ये आणि महापौरांच्या ऑफिसमध्ये, आयुक्तांच्या ऑफिसमध्ये मी स्वतः माझे दोन पिऊन हातात खिळे आणि हातोडी घेऊन आम्ही महापौरांच्या कॅबिनमध्ये, महापौर पाहून राहिले, मी असल्यामुळे ते काही म्हणत नव्हते, अरे संविधान लावून राहिलं, विरोध करू शकत नव्हते, भाजपची सरकार होती, पण संविधानाला कोणी, मी स्वतः, कारण माझ्या पिऊनच्या हाताने पाठवलं असतं ते त्यांनी विरोध केला असते, इथं नका लावू, जागा नाही. पण मी स्वतः कमिशनरच्या कॅबिनमध्ये, सर्व उपायुक्ताच्या कॅबिनमध्ये, सर्व झोन कार्यालयामध्ये, सर्व शाळेमध्ये, फायर ब्रिगेडच्या ऑफिसेसमध्ये तीनशे फ्रेम दोन बाय तीनच्या बनवून काचाच्या त्या मी सर्व ऑफिसेसमध्ये लावण्याचे काम त्या काळामध्ये मी केलं.
जसं अशोक भाऊ कोलटकरनी सांगितलं की आपलं जे विहार आहे ते एक ऐतिहासिक विहार आहे. हे असं एक विहार आहे की ज्या ठिकाणी संविधान पार्कही आहे आणि Buddhist थीम पार्कही आहे. असे फार क्वचित विहार आपल्या परिसरात असतील, तर ही आपल्यासाठी फार एक चांगली आनंदाची गोष्ट आहे की आपल्या विहारात तंटा नाही आहे, तंटामुक्त विहार आहे. अनेक विहार आपण बघतो की खूप तंटा असतो किंवा विवाद असतात, पण आपल्या विहाराची एक विशेषता आहे की एक प्रसन्न चित्त वातावरण नेहमी असतं, चांगले कार्यक्रम होतात, संस्कार होतात आणि जे आपल्याला पाहिजे धम्माचे ऍक्टिव्हिटीज त्या या विहाराच्या माध्यमातून होत असतात. त्याच्यामुळे आपल्या सर्वांचं अभिनंदन की तुम्ही सगळे हे घडून आणता, त्याबद्दल तुम्ही सगळे अभिनंदनास पात्र आहे. आता नोव्हेंबर महिना विशेषतः कार्तिक पौर्णिमेचा दिवस आहे आणि कार्तिक पौर्णिमेचं महत्त्व आपल्यापैकी बरेकांना माहिती असेलच. कठीण चिवरदान, वर्षा समाप्ती आणि अनेक प्रसंग जे बुद्धांच्या काळात झालेले. तर जसं की अशोक भाऊंनी सांगितलं की आपल्या विहारात अनेक असे कार्य झालेले आहेत आणि आपला विहार एक फार ऍक्टिव्ह विहार म्हणून प्रसिद्ध आहे. मला एक गोष्ट सांगायची आहे की अनेकदा बाहेर जायची संधी मिळते, अनेक देशातल्या अनेक विहारामध्ये मी गेलो, विदेशातल्या अनेक विहारामध्ये गेलो, तर तिथे काय विशेषता आहे? बौद्ध धर्म म्हणजे काय आहे? मैत्री, करुणा, प्रेम, प्रज्ञा, विश्वास अशा अनेक गोष्टींचा एक संगम आहे. तर हे आचरणात पण असलं पाहिजे आपल्या. अनेकांच्या आचरणात गोष्टी असल्या पाहिजे. आपल्यापैकी अनेकांच्या आचरणात आहेत, कारण आपलं विहारच तसा आहे. तर एकदा आम्ही जपानमध्ये गेलो होतो आणि तुम्हाला माहिती आहे की जनरली आपण बाहेर देशात गेलो तर जापनीज जपानमध्ये काय असतं की मोस्टली लोकांना इंग्लिश येत नाही, त्यांना जापनीज भाषा येते आणि तुम्हाला तिथे संवाद करायला फार प्रॉब्लेम येतो. आता तर आता तर खैर मी आठ वर्षापूर्वी गेलो होतो, आता तर चॅट जीपीटी आहे किंवा ग्रोक आहे, अनेक गोष्टी आहेत की आपण त्या ट्रान्सलेट करून विचारू शकतो. पण त्यावेळेस काय होतं, एक कॉन्फरन्स होती जपानला आणि आम्ही तिथे गेलो होतो. तर क्योटो सिटीमध्ये गेलो होतो आणि क्योटोच्या एका विहारामधून आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं. तर आम्हाला तो ॲड्रेस काही सापडत नव्हता, मिळत नव्हता. अनेकांना विचारलं पण ते काही समजत नव्हतं त्यांना. तर मग फिरता फिरता आम्ही एका कॉलेजच्या समोर गेलो आणि एका लेडीजला विचारलं की ये त्यांना इंग्लिशमध्ये विचारलं की ही कॉन्फरन्स आहे आणि आम्हाला जायचं आहे, आम्ही फार आम्हाला काही कळत नाही, अनेक लोकांना हे समजत नाही आहे, इंग्लिशमध्ये होतं ते. तर मग त्या ज्या लेडीज होत्या त्या आमच्यासोबत जवळपास पाचशे मीटर पायी चालत आल्या आणि मला बरं वाटलं की एक लेडीज आपल्यासोबत पाचशे मीटर पायी चालत आहे आणि ती आपल्याला सांगत आहे की आप चलिए मैं आपके साथ में आता हूँ. मग त्यांनी म्हटलं की ये ही है, आप ये जो बिल्डिंग दिख रही है यही आपकी कॉन्फ्रन्स है. तर मी त्यांना सहज विचारलं की madam thank you very much, आप यहाँ तक हमें, म्हणजे इंग्लिशमध्ये बोललो की आपने हमें यहाँ तक ड्रॉप किया उसके लिए आपका बहुत बहुत आभार, आप करते क्या है? तर त्यांनी मला म्हटलं की आप जिस बिल्डिंग के सामने, जिस कॉलेज के सामने आप खड़े थे, मैं उस कॉलेज की प्रिन्सिपल हूँ. तर विचार करा की जापनीज लोकांमध्ये, विशेषतः Buddhist देशातल्या लोकांमध्ये, फक्त जपानच नाही, व्हिएतनाम असेल, कंबोडिया असेल, लाओस असेल, थायलंड असेल, अनेक देशामध्ये आचरण खूप महत्वाचं आहे. तुम्ही कुठेही गेला तर ते तुम्हाला इतक्या अदबीने नमोद्दाय करतील, नमस्कार करतील. तर हे आचरण जे आहे, मैत्री आहे, करुणा आहे, प्रज्ञा आहे, सहनशीलता आहे, हे आचरण आपल्यामध्ये येण्याची आवश्यकता आहे. आणि हे जर आचरण आलं तर आपण खूप चांगले Buddhist म्हणून आपला एक लौकिक होऊ शकेल.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी वंदन करतो. दोनच छोट्या गोष्टी सांगतो आणि थांबतो. साहेब, एक आम्ही जेव्हा काम सुरू केलं तर अशोकराव म्हणजे डॉक्टर श्रीकांत जिचकार साहेबांचे मित्र, त्याच नजरेने आम्ही त्यांच्याकडे पाहिलं. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं कुठलंही काम मी कधी नाही नाही म्हटलं, छोटं असो मोठं असो. आणि आपला आदेश थोडासा वेगळा होता की जास्त या भागात करू नका, पण हा जा थीम पार्क झाला, ज्याला माझ्या हाताने थोडं सहकार्य लागलं, जी स्वप्नपूर्ती असते ती स्वप्नपूर्तीचा आनंद वेगळा असतो साहेब. आपण घोषणा केली होती थीम पार्क बनवू, मोघे साहेबांनी घोषणा केली होती थीम पार्क बनवू, आम्ही या ठिकाणी थीम पार्क बनवून मोकळा झालो.
तुमच्या कर्तृत्वाचं कुठेही नाव न करता तुमचं केलेलं काम हे खूपच चांगली गोष्ट आहे. आज आम्ही असं पाहतो की थोडंसं काम करतात आणि गवगवा मात्र खूप करतात, तर तुम्ही याचं अगदी विरुद्ध उदाहरण आहात. यानंतर आमच्या विहाराचे माननीय सन्माननीय भंतेजी यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
सांगण्याचं तात्पर्य असं आहे की कुठलीही गोष्ट सुरुवात होताना कुणीतरी सुरुवात करावी लागते. सा आता हे एवढं डेव्हलपमेंट झालंय म्हणजे हे आपोआप होत नाही. त्याच्यासाठी लग्न करावे लागते, त्याच्यासाठी जिद्द बाळगावी लागते, त्यासाठी अथक प्रयत्न करावे लागतात आणि कुणीतरी सुरुवात करावी लागते. असे माझ्या दिवंगत माताजी या नजूल लेआउट कॉलनीतल्या दिवंगत सावित्री आई शेंडे यांनी प्रथम मला म्हणजे अगोदर आम्ही सहा डिसेंबर दोन हजार दहा रोजी आम्ही पहिली मेणबत्ती रॅली काढायची संकल्पना दिनांक पाच डिसेंबर दोन हजार दहा रोजी वंदना झाल्यावर महिलांसोबत मी महिलांसमोर हा प्रस्ताव टाकला. त्यावेळेला भयंकर थंडी होती दोन हजार दहा डिसेंबरला, इतकी थंडी होती की कोणीही लवकर पाच वाजता उठून येतील विहारात आणि मग इथून आपण मेणबत्ती रॅली इंदोरा विहारापर्यंत काढणार असं ठरवलेलं होतं. पण अनेकांना शारीरिक व्याधी असतात, त्यामुळे आणि सकाळी एवढ्या थंडीत चालणं म्हणून काही लोकांची तयारी न होता पहिले सावित्री आई, दिवंगत सावित्री आई शेंडे ह्या तयार झाल्या आणि त्यांचीच मैत्रीण दिवंगत भागीरथाई गजभे आणि तिसरी मैत्रीण दिवंगत सुलेखा आई बनसोड ह्या तिघीही वयस्कर असताना त्यांनी सांगितलं की भंतेजी आम्ही उद्या मेणबत्ती रॅलीत यायला तयार आहोत. आणि या तिन्ही जणांची जिद्द बघून दिवंगत सुषमा रवींद्र बनसोड आणि तिची मुलगी त्यावेळेला गिन्नी, कुमारी गिन्नी ही पाच वर्षाची होती ती, आणि हे दोघी तयार झाल्यामुळे त्यांचे मिस्टर आयुष्यमान रवींद्र बनसोड हेही तयार झाले आणि त्यामुळे आम्ही पहिली रॅली दोन हजार दहा रोजी इथून थंडीत सव्वा पाचला आम्ही इथून निघालो आणि इंदोरा विहारावर गेलो. आपले धम्मगुरू ससाईजी भंतेजी हे साडेचार वाजल्यापासून खाली इंदोरा विहाराजवळ त्या पुतळ्याजवळ वाट पाहत होते, कारण त्यांना असं वाटलं की पहिलाच मी तेव्हा नवीन होतो, मी भिक्खू झालेलो नव्हतो, श्रामणेरच होतो आणि ते खाली वाट पाहत पाहत बसले होते. जेव्हा आम्ही गेलो त्यांना इतका आनंद वाटला, त्यांनी माझ्या हाताने त्यांच्या सोबत इंदोऱ्यातल्या बाबासाहेबां आंबेडकरांच्या पुतळ्याला हा हार घालण्यास सांगितलं आणि त्याच्यानंतर ते म्हणाले की देखो नागा प्रकाश, ये साल में आपके बिहार में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का आंबेडकर की मूर्ती लगनी चाहिए. आणि तो एक त्यांनी एक ऊर्जा दिली आणि त्या ऊर्जेमुळं आम्हाला सकाळी दीक्षाभूमीला जायचं होतं भिक्खू लोकां संघाबरोबर आणि तिथून दीक्षाभूमीहून कार्यक्रम संपल्यावर आम्ही जेव्हा निघालो तेव्हा भंतेजींनी मला रामबाग येथे रवी कला केंद्र म्हणजे प्रज्ञा मूर्ती याच्याकडं मूर्तिकाराकडे नेलं आणि या आता जो आपल्या समोर बाबासाहेबांचा पुतळा आहे त्याचं त्याचा फोटो दाखवला आणि म्हटला की एक लाख पंच्याहत्तर हजारात ही करून देऊ. त्यावेळेला ससाई भंतेजींनी चल पचास हजार कम कर असा दम दिल्यामुळं आम्हाला सव्वा लाखात ती करण्यास तो तयार झाला. आणि त्याच संध्याकाळी मी वंदना झाल्यावर सर्व महिलांना हा प्रकार सांगितला. त्यावेळेला दिवंगत सावित्रीबाई शेंडे ह्या म्हटल्या, भंतेजी मी उद्या माझं पोस्टात डिपॉझिट असणारे पंचवीस हजार रुपये मी पुतळ्याला देते.
आणि तिने तिसऱ्या दिवशी पंचवीस हजार दिले. आणि तिचं ऐकून भागीरथाई, दिवंगत भागीरथाई गजबे आणि दिवंगत सुलेखा आई बनसोड या दोघींनी तयारी दाखवली की आम्ही पेन्शनला पंधरा पंधरा हजार देऊ. आणि हे झाल्यामुळं आम माझ्या माझ्यामध्ये फार ऊर्जा आली आणि मी दुसऱ्या दिवशी आपल्या नजूल लेआउटमधील जेवढ्या उपासिका आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या घरी सकाळपासून निघालो. साडेनऊ वाजता स सा संध्याकाळ रात्री साडेनऊ वाजता माझ्या रजिस्टरवर दोन लाख एक हजार दोनशे अक्षरी जमा झाले होते. आणि दहा तारखेला ते समोर येऊन पडले. अर्थात एक एक अनुभव पण असतात की जेव्हा आपण कुठल्या गोष्टी मागायला जातो त्यावेळेस सगळ्या लोकांचे विचार वेगळे असतात, पण ते सगळे सहन करून त्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न मी केला. आणि जेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आमच्या विहारात लागला आणि त्या दिवसापासून आमच्या हर्षवर्धन बुद्ध विहाराची प्रगती होत गेली.
या महत्त्वपूर्ण अशा सोहळ्याला या ठिकाणी लाभलेले आपल्या बुद्धविहारामध्ये ज्यांनी आपलं आयुष्य या ठिकाणी घालवलं आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या विहाराची प्रगती आणि विकास घडली ते पूज्य भदंत नागा प्रकाशजी, आवाज इंडिया या टी व्ही चॅनलचे न्यूज चॅनलचे संचालक माझे मित्र आयुष्यमान अमन कांबळे साहेब, उपस्थित बौद्ध उपासक उपासिका आणि मित्रगण हो, सर्वप्रथम तर मी धन्यवाद देऊ इच्छेन अशोक भाऊंना की त्यांनी आज मला या ठिकाणी या शिल्पांचं उद्घाटन करायला निमंत्रित केलं आणि एक संधी उपलब्ध करून दिली की ते कशा प्रकारे समाजसेवा करतात आणि त्यांनी आयुष्यात ज्याची आठवण सदैव राहू शकेल अशी शिल्पाकृती या ठिकाणी कशी साकारली.
खरं म्हणजे हा एक ऐतिहासिक क्षण आहे आपल्या हर्षवर्धन बुद्धविहाराला प्राप्त झालेला. आणि या भूमीमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी एकत्र या ठिकाणी आलेल्या आपल्याला आढळतात. एक म्हणजे बौद्धकालीन शिल्प आणि दुसरं संविधानाचं थीम असलेली कलाकृती. आणि या सर्व कलाकृतींचं उद्घाटन झाल्याचं सर्वप्रथम मी या ठिकाणी घोषित करतो. कुणीतरी म्हटलेलं आहे की आम्ही सारे भारतीय एकतेची हाक देऊ, बुद्धाच्या धम्मातून शांततेचा मार्ग निवडू, संविधानाच्या तत्वाने प्रगतीची वाट चालू, समानतेच्या प्रकाशाने नवा इतिहास घडवू, नवा इतिहास घडवू. खरं म्हणजे आज आपण या ठिकाणी ज्यांनी ही संकल्पना या ठिकाणी मांडली त्यांचंही गौरव आणि आभार मानण्याचं काम केलं पाहिजे. अशोक भाऊंना मी त्यांच्या बालपणापासून ओळखतो. अत्यंत चिकाटी, जसं जशी चिकाटी, जसं धैर्य आणि प्रामाणिकपणा त्यांच्या आईमध्ये होतं, तेच गुण त्यांच्यामध्ये आज आपल्याला बघायला मिळालेले आहेत. आणि एक अत्यंत अद्भुत, प्रेरणादायी आणि दूरदृष्टीच्या प्रकल्पाची संकल्पना संकल्पना या ठिकाणी त्यांनी आपल्या प्रयत्नातनं साकार करून घेतली, याबद्दल त्यांचं कितीही आभार मानलं तरी या ठिकाणी कमी आहे. उत्तर नागपूरचा आमदार या नात्यानं मी उत्तर नागपूरच्या समस्त जनतेच्या वतीनं सुद्धा अशोक भाऊ आपलं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या उदंड आयुष्यासाठी आपणा शुभेच्छा पण देतो, आपलं अभिनंदन पण करतो. खरं म्हणजे या ठिकाणी जापानी वास्तुकलेवर अधिक भर देण्यात आला. आधारित पगोडा, सुंदर म्युरल्स, आकर्षक बगीचा, रंगीबेरंगी फुले आणि विशेषतः संविधान उद्देशिकेचा कार्व्हिंग वर्कसह केलेला शिलालेख हे केवळ सौंदर्य नाही तर प्रेरणास्त्रोत ठरेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि यासाठी दोन हात तर लागतात, डोकं तर लागतं पण त्याला दोन हात लागतात. एक हात लागला गिरीश वासनिकांचा आणि दुसरा हात लागला उदय गजबे साहेबांचा, आणि त्यांनी या ठिकाणी हे प्रेरणास्तोत्र आम्हाला देण्याचं काम या ठिकाणी केलं. ही जी सांगड आहे या ठिकाणी बुद्ध आणि संविधान, म्हणजेच तथागत भगवान बुद्धानं दिलेली शिकवण आणि त्या शिकवणीला अनुरूप आमचे भाग्यविधाते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेले संविधानातील विचार, ज्या विचारांना आज मोठ्या प्रमाणात तडा जात आहे. आणि हे सगळं या ठिकाणी जे घडलं त्या सर्व याच्यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांचं या परिसरामध्ये मोठ्या अभिमानानं सांगण्यासारखं कृत्य या ठिकाणी आपण लोकांनी घडवून आणलं. त्याबद्दल या परिसर या परिसरातील समस्त बौद्ध उपासक उपासिका आणि नागरिकांचं सुद्धा मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद मानतो.
या कार्यक्रमास उपस्थित श्री गिरीश वासनिक सर यांचे देखील मी आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे माननीय सुमेधाताई राऊत यांचे देखील मी आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे भंतेजी आमच्या विहाराचे यांचे देखील मी आभार व्यक्त करते.